सगळ्यात आधी मी सर्व सेना दलांचं अभिनंदन आणि कौतुक करू इच्छितो. अभिनंदन याच्यासाठी की या मोहिमेमध्ये आपल्याला कुठल्याही कॅज्युअलिटीचा सामना करावा लागलेला नाही. काही नुकसान आतापर्यंत माझ्या हाती जेवढी माहिती आलेली आहे त्यावरून आपल्याला कुठल्याही प्रकारचं नुकसान हे झालेलं नाही, जीवितहानी झालेली नाही. आणि कौतुक हे मी दोन गोष्टींसाठी करेल की सगळ्यात महत्वाचं, जेव्हा देशाच्या राष्ट्रप्रमुखांनी सगळ्या गोष्टींची जबाबदारी घेत लीड करत तुम्हाला त्या ठिकाणी डिरेक्ट करण्याची गरज असते, तेव्हा आपले पंतप्रधान असतील किंवा इतर कोणी असेल त्यांनी साधारणतः निवडणुकांच्या राजकारणाकडे लक्ष द्यायला जास्त प्राधान्य दिलं. हे आपण बघितलं की पहलगामच्या हल्ल्यानंतर नरेंद्र मोदी कशा पद्धतीनं सौदीचा दौरा जो आहे तो अर्धवट त्यांनी सोडला, मात्र त्याच्यानंतर ते काश्मीरमध्ये येतील असं वाटत असतानाच ते बिहारला गेले. असो, त्याच्याबद्दल मला जास्त बोलायचं नाहीये, पण मग त्यांनी सगळी जबाबदारी ही लष्करावरती ते सोपवून मोकळे झाले की लष्कराला पूर्ण जे काय आहे ती निर्णय घेण्याची सगळी स्वातंत्र्यता आहे, लष्कराने निर्णय घ्यावा आणि धडा शिकवावा. त्यामुळे लष्कराने सुद्धा अत्यंत कॅल्क्युलेटेड पद्धतीने जी त्यांची मेथड ऑफ एक्झिक्युशन होती ती ज्या पद्धतीने राबवली त्याबद्दल मला त्यांचं कौतुक करायचंय, हे पहिलं. आणि दुसरं कौतुक याच्यासाठी की कुठलाही सामान्य नागरिक याच्यामध्ये अधिकृतपणे मारला गेलेला नाही. म्हणजे युज्वली आपण बघतो की पाकिस्तान ज्या पद्धतीने सीज फायर करतं, काल रात्री सुद्धा जम्मू काश्मीरच्या काही भागामध्ये त्यांनी पाकिस्तानी सैन्याने सीज फायर केलं, त्याच्यामध्ये साधारण 10 भारतीय नागरिक मारले गेलेले आहेत. पण भारताने कधीही कुठल्याही प्रकारे कुठल्याही सिव्हिलियन्सला असा त्रास दिला नाही आणि ती परंपरा अर्थातच कालही सैन्य दलांनी जपली, त्यामुळे सैन्य दलांचं अभिनंदन हे केलंच पाहिजे. आता आपण वळूयात OperationSindoor आणि त्याच्या ज्या काही इन्साइट्स माझ्याकडे आलेल्या आहेत त्याच्यावरती आपण बोलूयात. सगळ्यात महत्वाचं की नेमकं झालं काय, तर मंगळवारी 7 मेच्या मध्यरात्री पाकिस्तान आणि पाकिस्तानच्या ताब्यात असलेला काश्मीर, पाकिस्तानमधील 4 ठिकाणं आणि पाकव्याप्त काश्मीरमधील 5 ठिकाणं अशा 9 ठिकाणी भारतानं संयुक्त कारवाई केली, ज्याच्यामध्ये दहशतवाद्यांचे तळ आणि त्यांचे अड्डे हे रात्री साधारण 1 ते 1:30 म्हणजे साधारण 1:25 ला त्यांचं ऑपरेशन चालू झालं आणि 2 वाजेपर्यंत सुमारे 25 मिनिटांमध्ये म्हणजे 20 ते 25 मिनिटांमध्ये त्यांनी सगळं ऑपरेशन आटपलं, ज्याच्या दरम्यान 9 दहशतवादी तळ, त्यांचे आणखी काही इन्फ्रास्ट्रक्चर असेल, काही लॉन्च पॅड्स असतील, ती त्यांनी आपण हे केली, उद्ध्वस्त केली. ज्याच्यामध्ये आतापर्यंत हाती आलेल्या आकडेवारीनुसार आपण जर का बघितलं तर साधारण 2 डझनापेक्षा जास्त दहशतवादी मारले गेल्याचे, तर विविध ठिकाणी काही जणांकडून 10, काही जण 20, काही जण म्हणतायत 30 दहशतवादी याच्यामध्ये मारले गेलेले आहेत आणि साधारण 30 ते 50 दहशतवादी हे त्याच्यामध्ये गंभीर जखमी झालेले आहेत. आणि यात सगळ्यात महत्वाच्या गोष्टी काय आहेत की जैश ए मोहम्मद असेल, हिजबुल्ला असेल, किंवा लष्कर ए तोयबा असेल, याच्या तीन प्रमुख दहशतवादी संघटना जे पाकिस्तानचं सरकार पोसत असतं त्यांना खूप मोठा दणका आपल्या भारतीय सैन्य दलांनी या मोहिमेमध्ये दिलेला आहे. सगळ्यात महत्वाचं याच्यामध्ये काय झालेलं आहे की मेथड ऑफ एक्झिक्युशन बद्दल जे मी बोलतोय की ज्या पद्धतीनं पहलगाममध्ये आपल्या नागरिकांना त्यांनी धर्म विचारून मारलं, त्याच पद्धतीनं भारतीय सैन्याने देखील पाकिस्तानी लष्कर आणि पाकिस्तानी नागरिक दोघांनाही हात न लावता फक्त आणि फक्त दहशतवाद्यांना टार्गेट केलं आणि पाकिस्तान कशा पद्धतीनं दहशतवाद पोचतोय हे जगासमोर आणून दाखवलेलं आहे. कारण दहशतवादाला पाकिस्तानचं कायमच आपल्याला माहिती आहे की पाकिस्तानची ही पॉलिसी आहे की भारताला 100 पिनांचे घाव मारायचे, कारण कन्व्हेन्शनल वॉरमध्ये पाकडे कधी जिंकू शकत नाहीत. 1948 मध्ये जेव्हा त्यांनी घुसखोरी केलेली असेल किंवा 1965चं युद्ध असेल, 1971-72 मध्ये तर आपण तुकडे केले पाकिस्तानचे आणि 99 मध्ये सुद्धा त्यांना थोबडावर पडावं लागलं. अशा स्थितीत पाकिस्तान जेव्हा कन्व्हेन्शनल वॉरमध्ये आपल्यासोबत जिंकू शकत नाही तेव्हा हे बायले चाळे पाकिस्तानकडून करण्यात येत आहेत आणि त्या संबंधी परत आपण त्यांना उघडं पाडलेलं आहे. आणि त्याच्या दरम्यान आपण साधारण 9 ठिकाणं जी त्यांची आस्थापनांवरती कारवाई केली, त्याच्यामध्ये जो बॉर्डरचा इलाका आहे म्हणजे काही काही भाग हा कराचीच्या अगदी जवळचा, म्हणजे पाकिस्तान जी इंटरनॅशनल बॉर्डर आहे त्याच्यापासून 100 ते 104 किलोमीटर आतमध्ये जाऊन आपण प्रत्यक्ष हल्ला केलेला आहे. त्याच्यामुळे मला वाटतं ज्या पद्धतीची रिस्क घेऊन सैन्य दलांनी कारवाई केली त्यांचं कौतुकच केलं पाहिजे. याच्यामध्ये मुझफ्फराबाद, कोटली, गुलपूर असेल, भिंबर, सियालकोट, मरिदके आणि बहावलपूर अशा साधारण काही ठिकाणांची माहिती आपल्याला मिळतेय. पण याच्यामध्ये इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की पाकिस्तानचा जो कांगावा आहे, पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असतील किंवा पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ असेल, त्यांनी ज्या पद्धतीने रडगाणं गायलेलं आहे की आमच्या काही मस्जिदे आणि मदरसे तोडण्यात आले, याच्यामध्ये सामान्य नागरिक मारण्यात आले, मात्र या सगळ्याही गोष्टींमध्ये कुठल्याही पद्धतीचं तथ्य हे अजिबात नाही. ज्या संबंधी जेव्हा आज दुपारी सैन्य दलांची प्रेस कॉन्फरन्स झाली तेव्हा कर्नल ज्या आपल्या कुरेशी आहेत, ज्या महिला अधिकारी आहेत आणि व्योमिका सिंग ज्या विंग कमांडर आहेत, त्यासोबतच परराष्ट्र सचिव आपले विजय मिस्री जे आहेत, त्या तिघांनी अतिशय उत्तम पद्धतीने आपली बाजू यामध्ये मांडली. मात्र मला दोन मुद्द्यांवरती आपल्यासोबत बोलायचंय की हे झालं एक्झिक्युशन जे काय झालं आणि ते कसं झालं, काय झालं आणि भारतीय सैन्य दलाचं एकूणच कर्तृत्व, त्यातही जे CDS आहे, chief of defence staff Manoj Naravane sir यांनी त्याच्यामध्ये सांगितलं की हा फक्त ट्रेलर आहे, म्हणजे कदाचित अजूनही काही दहशतवाद्यांची ठिकाणं मला वाटतं टार्गेटेड डिस्ट्रक्शन जी आहेत ती येत्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतात. आणि अर्थातच एक भारतीय म्हणून या सगळ्यांच्या सोबत आपण उभं राहिलेलंच पाहिजे. लक्षात घ्या, राजकीय पाठबळ, राजकीय जे सत्ताधारी आहेत त्यांच्याकडून तुम्हाला मोकळेपण मिळतं, मात्र पाठबळ त्या पद्धतीनं नसताना किंवा कोणी तुमच्यासोबत नसताना लष्कराने अत्यंत योजनाबद्ध रीतीने इकडे सायरन वाजतील असं सांगितलं, मात्र प्रत्यक्षात तिथे बॉम्ब पाडण्यात आले. हा ज्या पद्धतीने गनिमी कावा करण्यात आला, हे जे टॅक्टिक्स करण्यात आलं त्याबद्दल लष्कराचं अभिनंदन केलं पाहिजे. मात्र दोन गोष्टी मला वाटतं याच्यामध्ये जास्त महत्वाच्या आहेत की ऍक्च्युअल जी माणसं पहलगामच्या हल्ल्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होती ती अजूनही काश्मीर आणि काश्मीरच्या खोऱ्यामध्ये फिरतायत आणि त्या माणसांना अजूनही आपल्यामध्ये म्हणजे 2-3 वेळा फायर एक्सचेंज त्या लष्कराच्या आणि सैन्य दलांच्या मध्ये आणि त्या दहशतवाद्यांमध्ये झाल्याचं आपल्याला कळालंय. मात्र अजूनही ते तितक्या ताब्यात सापडलेले नाहीयेत, त्यांना काही यमसज्ञ आपण धाडू शकलेलो नाहीये, त्यामुळे त्यांना शोधणं ही प्रायोरिटी असणार आहे. आणि दुसरी प्रायोरिटी अर्थातच मला असं वाटतं की आता या हल्ल्यानंतर अर्थातच पाकिस्तान बावचळेल आणि अशा स्थितीमध्ये मला आपल्या देशाच्या सैन्य दलांवर विश्वास आहे, मात्र राजकीय इच्छाशक्ती कुठेतरी या सगळ्या प्रकाराबाबत उदासीन असल्याचं मला दिसतंय आणि फक्त आणि फक्त श्रेयवाद लाटण्यापुरतं आपण कुठेतरी करतोय. मला बरेचसे भक्तगण त्या पद्धतीनंच रिॲक्ट करताना दिसतायत. मात्र मला वाटतं ही अतिशय सिरियसली काहीतरी पावलं उचलण्याची वेळ आहे. देशभरामध्ये जास्तीत जास्त कोम्बिंग आणि सर्च ऑपरेशन्स करून कशा पद्धतीनं दहशतवादी तळ हे देशांतर्गत आपल्याला झिरो इन करणं असेल आणि काही दहशतवाद्यांना न्यूट्रलाइज या सगळ्या गोष्टीमध्ये करणं असेल, हे सगळं जास्त महत्वाचं आहे. मला वाटतं जेव्हा आपण बाहेरून पाकिस्तानमध्ये सगळं पेनिट्रेट करतोय, त्यांना डिस्टर्ब करतोय, त्याच वेळी मला वाटतं अंतर्गतमध्ये पोलीस आणि निमलष्करी दलांच्या सोबत आपण देशांतर्गत नेटवर्क हे उखडून काढायची सुरुवात या पद्धतीनं केली पाहिजे. कारण आपण जर का बघितलं तर पाकिस्तानची जी मॉडस ऑपरेंडी आहे किंवा दहशतवाद्यांची मॉडस ऑपरेंडी अशा हल्ल्यानंतर साधारणतः छोटे मोठे हल्ले घडवून आणून जे आपण म्हणतो की एक तलवारीचा वार करण्यापेक्षा त्या हजार सुयांनी मारणं कधी प्रेफर करतात, त्यामुळे छोट्या मोठ्या हल्ल्यांची शक्यता आपण नक्कीच विचारात घेतली पाहिजे आणि काय आपल्याला प्रिकॉशन्स या संदर्भामध्ये घेता येतील त्याचा विचार देखील आपण केला पाहिजे. दोन गोष्टी महत्वाच्या आहेत की त्या दहशतवाद्यांना शोधणं आणि आता देशांतर्गत कोम्बिंग ऑपरेशन्स राबवणं आणि आता जास्त सतर्कपणे आपण राहणं. रात्र वैऱ्याची आहे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या सगळ्या प्रकरणात एका ऑपरेशन नंतर आपण खुश होऊन चालणार नाहीये, अजूनही धोका टळलेला नाही. आपल्याला त्यांच्या दहशतवाद्यांना झिरो इन करून न्यूट्रल करावंच लागेल, तेव्हा कुठेतरी आपण या सगळ्या प्रकरणात स्वस्थ बसू शकतो असं माझं या ठिकाणी मत आहे. तुमच्या या सगळ्याबद्दल काय प्रतिक्रिया आहेत त्या मला आवर्जून आपल्या कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि या सगळ्यांबद्दलचे तुमचे विचार असतील, काही सजेशन्स असतील तर मला आवर्जून आपल्याकडून ऐकायला आवडतील. सोबतच हा सगळा खटाटोप आपण जास्तीत जास्त रॉ इन्फॉर्मेशन आणि काय म्हणूयात आपण की न्यूट्रल बेसिसवरती तुमच्याकडे आणून देणं आणि यातही कुठेतरी बातमीच्या मागची बातमी म्हणजे अँगल काय असले पाहिजेत आणि आणखी काय विचार आपण केला पाहिजे हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतो आहे. याच्या माध्यमातून मला आपला पाठिंबा फक्त अपेक्षित आहे. जास्तीत जास्त हे व्हिडिओ शेअर होणं, जास्तीत जास्त हा चॅनल सबस्क्राईब होणं, जेणेकरून माझ्या या प्रयोगाला आपलं जास्तीत जास्त पाठबळ मिळावं आणि माझा आवाज देखील आपण बुलंद करायला मदत करावी अशी माझी अपेक्षा आहे. अर्थात अपेक्षा करतो की आपल्याला अपेक्षित असलेली माहिती या सगळ्या माध्यमातून मिळालीच असेल. विरोधी पक्षांचं देखील मला जाता जाता या सगळ्यात कौतुक करायचंय की अतिशय ठामपणे आणि मजबूतीनं ते आपल्या सैन्य दलांसोबत उभे राहिलेले आहेत. त्यामुळे जाता जाता पुन्हा एकदा आपल्याला छोटीशी आणि आपुलकीची विनंती आहे की गेले काही दिवस मी सातत्यानं वेगळा एक प्रयोग करू पाहतोय. आपलं पाठबळ मला अपेक्षित आहे. आपण जास्तीत जास्त फॉलो करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करून आपली मतं देखील नोंदवायला विसरू नका, कारण आपल्या मतांचं नेहमीच स्वागत आहे. ती भले चांगली असतील, वाईट असतील, मात्र बोलत राहिलं पाहिजे. अभिव्यक्ती ही जिवंत राहिली पाहिजे या मताचा मी आहे. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. पुन्हा एकदा आपल्या सैन्य दलांचं कौतुक. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.